नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सध्या लोकसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, सगळीकडे प्रचार सभा सगळ्यांच्या चालू आहेत. त्यातच सोलापूरमध्ये प्रणिती सुशील कुमार शिंदे या उभा राहिलेल्या आहेत. तर त्यांची आपण राशी कुंडली या ठिकाणी मांडून त्या कुंडलीचं विश्लेषण पाहायचं आहे आणि बघायचं आहे की 2024 लोकसभेच्या निवडणुका त्यांना कशा जाणार आहेत. विषयाकडे वळण्यापूर्वी तुमच्या कुंडलीबद्दल जर तुम्हाला काही शंका, काही प्रश्न आयुष्यामध्ये असतील तर तुम्ही आम्हाला विचारू शकता. व्हॉट्सअपला वरती तुम्ही टाईप करून 9822119472. कृपया फोन करू नका, कळकळीची विनंती आहे. कृपया फोन न करता या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, तुमचे प्रश्न विचारू शकता, तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ आणि तुमचं पूर्ण नाव असं जर तुम्ही पाठवून दिलं तर आम्ही त्याच्यावरती तुमच्या कुंडलीचा अभ्यास करून त्याचं उत्तर आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आणि लक्षात ठेवा, आम्ही जे काय सांगतो ते सगळे अंदाज असतात, जजमेंट असतात. 100% कोणीच खरं बरोबर सांगू शकत नाही. शेवटी देव हा वरती परमेश्वर आहे, त्यांनी स्वतःकडे काही गोष्टी ठेवलेल्याच असतात, फक्त आपण खाली जजमेंट करू शकतो. वळूया आपल्या व्हिडिओकडे. प्रणिती सुशील कुमार शिंदे 2024 निवडणूक कशी जाईल? 9 डिसेंबर 1980 साली त्यांचा जन्म झालेला आहे. मंगळवार होता त्या दिवशी आणि त्यांची रास आहे धनु. पूर्ण दिवसभर धनुरास आहे, त्यामुळे त्यांची 100% रास ही धनु आहे जन्मतारखेनुसार. त्यामुळे या ठिकाणी पहिल्या स्थानामध्ये मी चंद्र लिहिलेला आहे. धनुराशीमध्ये मंगळ 20 अंशावरती आहे. धनुराशीतला हा मंगळ चांगला समजला जातो. धनुरास ही अग्निरास आहे. अग्निराशीमध्येच मंगळ हा अत्यंत पॉवरफुल असा ग्रह मानला जातो. त्यामुळे राजकारणाच्या दृष्टिकोनातून धनुराशीतला मंगळ हा पॉझिटिव्ह फळ देणारा आहे. आणि त्याच्यामुळेच काय की अगदी बालपणापासून त्यांना राजकारणाची सुद्धा आवड आणि राजकारणामध्ये सुद्धा बाळकडू त्यांना मिळालेला आहे. त्यानंतर कर्क राशीमध्ये राहू 20 अंशावरती आणि मकर राशीमध्ये केतू हा सुद्धा 20 अंशावरती आहे. राहू हा शनीप्रमाणे पाहिला जातो आणि केतू हा मंगळाप्रमाणे पाहिला जातो. म्हणजे आपण जर बघायला गेलो तर कर्क राशीमध्ये राहू हा तितकासा शुभ फलदायी देणारा वाटत नाही. म्हणजे जर कर्क राशीमध्ये जर शनी असेल तर तो नीचेचा समजला जातो.
इथे बघूया चंद्रापासून 10व्या स्थानावर, चंद्रापासून 10व्या स्थानावरती शनी कन्या राशीमध्ये 15 अंशावर आणि गुरु 13 अंशावरती आहे. आपल्या सूर्यमालेमध्ये शनी ग्रह आणि गुरुग्रह हे दोन सगळ्यात जास्त महत्वाचे दोन गट मोठे मानले जातात. म्हणजे एक गुरुचा गट मानला जातो आणि शनी ग्रहांचा गट मानला जातो. म्हणजे शनी ग्रहांचा गट म्हणजे कसा असतो, शनी, शुक्र, बुध ह्या एका ग्रहांचा गट या ठिकाणी येतो आणि शनीच्या अपोजिट गुरु, रवी हे सगळे शुक्र, मंगळ हा एक वेगळा गट मानला जातो. आणि हे दोघेही एकमेकांचे शत्रू आहेत, गुरु आणि शनी. कुंड जन्म कुंड म्हणजे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून असे हे दोन ग्रह त्यांच्या कन्या राशीमध्ये एकत्र आलेले आहेत. अत्यंत पॉवरफुल दोन ग्रह त्यांच्या कन्या राशीमध्ये आहेत आणि याची फळ काय होतात, मिळालं तर भरपूर मिळतं आणि मिळालं तर तेच त्यानंतर मग काही गोष्टीमध्ये भरपूर मिळतं, काही गोष्टीमध्ये अगदी पोकळी निर्माण होती. वळूया पुढचे तूळ राशीमध्ये शुक्र. तूळ राशीमधला शुक्र हा चांगला फळ देणारा आहे. तूळ राशीचा स्वराशीचा शुक्र आहे. पण याबरोबर ज्या काही बुध वृश्चिक राशीमध्ये नीचेचा समजला जातो, इथं वृश्चिक राशीमध्ये बुध या ठिकाणी दाखवलेला आहे, तो कुंडलीमध्ये नीचेचा आहे, म्हणजे तो वाणीचा कारक आहे. रवी 24 अंशावरती आहे वृश्चिक राशीमध्ये, तो ठीक आहे. आणि वृश्चिक राशीमध्ये हर्षल आहे. आपण जर बघायला गेलो तर 50% जे राजकारणामध्ये आहे त्यांच्या कुंडलीमध्ये आणि त्यांच्या आयुष्यामध्ये वकिली होण्याचे हे योग आहेतच. आणि हे सुद्धा वकील झालेले आहेत मुंबईमधून. मुंबईमधून यांनी वकील पदवी ही घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर ते राजकारणामध्ये 2003 सालापासून यामध्ये आहेत. संपूर्ण जर ग्रहमानाचा आपण जर विचार केला, तूळ राशीतला शुक्र हा नक्कीच सौंदर्य देणारा आहे, दिसायला स्मार्ट अशा पद्धतीचं, म्हणजे तरुणपणी सुद्धा त्या स्मार्ट. आता जर आपण बघायला गेलं तर जवळ त्यांचं वय आता 44 वय आहे, परंतु आता सुद्धा जर आपण बघायला गेलो तर त्या 44 वयाच्या वाटत नाहीत. याचं कारण आहे तूळ राशीचा शुक्र. ज्यांचा शुक्र हा बलवान असतो ते नेहमी चिरतरुणच दिसत असतात, म्हणजे त्यांचं वय कधी वाढतच नाही. पण त्याच्याबरोबर ज्या गोष्टी वैवाहिक जीवनामध्ये आपण जर बघू शकलो तर गुरु शनी, वृश्चिक राशीतला बुध, ह्या ज्या काही या ठिकाणी गोष्टी आहेत आणि शुक्र बरोबर राहू आणि केतू या दोन ग्रहांचा केंद्र योग झालेला आहे शुक्राबरोबर. त्यामुळे माझ्या दृष्टिकोनातून त्यांना वैवाहिक जीवनातलं सुखामध्ये खूप कमतरता या ठिकाणी येत आहे.
माझ्या दृष्टिकोनातून कुंडलीचा अभ्यास करता त्यांना वैवाहिक जीवनाचं सुख नाहीये, कारण मी गुगलवरती सुद्धा सर्च केलं तर काही मला माहिती या ठिकाणी मिळाली नाही. पण माझ्या या कुंडलीच्या दृष्टिकोनातून असं पाहण्यात येतं की वैवाहिक जीवनाचं सुख या ठिकाणी नाही आहे. आता जर आपण बघायला गेलं तर सध्याचं ग्रहमान आणि त्यांच्या कुंडलीमधले उत्तम ग्रह कोणते आहेत? मंगळ, रवी, शुक्र. मंगळ, रवी आणि हे शुक्र. आणि ह्या रवी आणि शुक्र आणि मंगळ हे ग्रह चांगले असल्यामुळे त्यांच्या कुंडलीमध्ये त्यांचा जन्म मोठ्या राजकारणाच्या घरामध्ये झाला. कारण आपल्याला माहिती आहे सुशील कुमार शिंदे हे केंद्रीय मंत्री सुद्धा राहिलेले आहेत आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा माजी राहिलेले आहेत. अनिष्ट ग्रहमान कसं आहे? गुरु आणि शनी एकत्र आहेत, त्यामुळं एक गोष्ट जर जास्त दिली म्हणजे जर राजकारणामध्ये यश दिलं तर त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये पोकळी निर्माण होते. बोलणं यांचं जरी गोड असलं तरी सुद्धा कधी कधी वृश्चिक राशीमधला जो बुध आहे तो नेहमी दुसऱ्याचे दोष दाखवणारा असतो. म्हणजे ज्यांच्या कुंडलीमध्ये वृश्चिक राशीचा बुध आहे त्यांनी लक्षात ठेवावं, दुसऱ्यांचे दोष दाखवू नयेत, दुसऱ्यांना कटू बोलू नये, पण त्यांना गप्प बसवत नाही. अशी परिस्थिती वृश्चिक राशीच्या बुध असणाऱ्या लोकांची होती. तर थोडंसं ज्यांच्या राशीमध्ये वृश्चिक राशीमध्ये बुध आहे त्यांनी विष्णूची, रामाची भक्ती करायची आहे, विष्णूची आराधना करायची आहे, पांडुरंगांची उपासना करायची आहे. सोलापूर जवळच पंढरपूर आहे, त्यामुळं पंढरपूरला नेहमी भेट दिली, जर विठ्ठलाचं दर्शन घेतलं तर त्यांच्या कुंडलीतले काही दोष दूर सुद्धा होतील. पांडुरंग हरी वासुदेव हरी जरी हा जप त्यांनी केला <clears throat> कायमस्वरूपी तरी सुद्धा कुंडलीतले बरेचसे दोष या ठिकाणी निर्बली होऊ शकतात. तर या ठिकाणी आता चालू ग्रहमान आणि त्यांच्या कुंडलीतलं ग्रहमान बघायचं आहे. सध्याच्या घडीला मीन राशीमध्ये राहू आहे आणि केतू कन्या राशीमध्ये या ठिकाणी आहे आणि 1 मे पासून हा गुरु वृषभ राशीमध्ये येणार आहे. आतापर्यंत त्यांना जितकं जितकं यश 2003 सालापासून सहजासहजी मिळत गेलेलं आहे <clears throat> ते यश, तशा पद्धतीचं यश कुंडलीचं ग्रहमान पाहता सध्याच्या घडीला मिळणं कठीण आहे. सध्या त्यांना राजकारणामध्ये आणि 2024 मध्ये अत्यंत त्रास घेऊन यश हे संपादन करावं लागणार आहे. थोडीशी जरी चूक ही फार या ठिकाणी महागात पडू शकते, कारण या गुरु आणि शनीवरून सध्या गोचरीने केतू जात आहे. त्यामुळे जेवढ्या गोष्टी दिल्या जातात त्या गोष्टी हा केतू काढून काढून घेतो. अशा पद्धतीचा हा केतू ग्रह गुरु आणि शनी या ग्रहावरून जात आहे आणि ते जरा सध्या अनिष्ट ग्रहमान या ठिकाणी दाखवत आहे. त्यामुळे त्यांना जिंकण्यासाठी अगदी पराकाष्ठा म्हणजे करावी लागणार आहे, तरच त्यांना या ठिकाणी यश मिळू शकते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता 9822119472. नमस्कार.